नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. श्री स्वामी gurumauli सांगतात, ज्योतिषशास्त्रानुसार शनिवार 29 मार्च रोजी शनी गुरुच्या राशीत प्रवेश करेल. शनी कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करेल. यानंतर ते एप्रिलमध्ये त्याच राशीत वाढतील. अशा स्थितीत 12 राशींवर वेगवेगळे प्रभाव दिसू शकतात. मीन राशीत शनीच्या उदयामुळे कोणत्या 3 राशींचे भाग्य उजळू शकते? आज आम्ही तुम्हाला याच 3 राशींबद्दल सांगणार आहे आणि त्यांच्यासाठी नेमकं काय चांगलं घडेल हे देखील सांगणार आहे. कर्क राशी. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीच्या लोकांसाठी शनीचे भ्रमण फायदेशीर ठरणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनीची धैया संपेल. या राशीच्या लोकांना आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडताना दिसतील. व्यवसायात नफा होऊ शकतो. नातेसंबंध सुधारतील. बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या सर्व समस्यांपासून तुम्हाला आराम मिळू शकेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. आत्मविश्वास वाढेल. आरोग्य पूर्वीपेक्षा चांगले राहील. प्रलंबित कामे पूर्ण होतील. गुंतवणूक करून नफा होऊ शकतो. शनीची तुमच्यावर विशेष कृपा राहील. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. कुंभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीचा स्वामी शनी आहे आणि 29 मार्च रोजी अंतिम टप्पा सुरू होणार आहे. या राशीवरील शनीची साडेसाती संपत नाहीये, परंतु त्याचा प्रभाव लक्षणीयरित्या कमी होऊ शकतो. व्यवसायात प्रगती होईल. सामाजिक कार्यात रस वाढू शकतो. समाजात आदर वाढू शकतो. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता राहील. धार्मिक कार्यात रस वाढेल. मन प्रसन्न राहील. व्यावसायिकांसाठी काळ चांगला राहील. पदोन्नतीची शक्यता असेल, ज्यामुळे मन अधिक आनंदी होईल. कुटुंबातील सदस्यांशी संबंध सुधारू शकतात. मकर राशी. ज्योतिषशास्त्रानुसार मकर राशीच्या लोकांसाठी शनीचे भ्रमण भाग्यवान ठरेल. या राशीच्या लोकांची शनीची साडेसाती 29 मार्च शनिवारी कुंभ राशी सोडून मीन राशीत प्रवेश करून संपेल. या राशीच्या लोकांच्या आयुष्यात अनेक चांगले बदल घडू शकतात.
सुमारे 3 वर्षांपासून मकर राशीच्या लोकांना अडचणी आणि त्रास सहन करावे लागत होते, परंतु मीन राशीत प्रवेश होताच शनिदेवाचे आशीर्वाद सुरू होतील. कौटुंबिक आनंदाची कमतरता दूर होईल. येणारा काळ या राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरेल. व्यवसायापासून ते नोकरीपर्यंत सर्वांना सकारात्मक बदल दिसतील. येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. gurumauli vichar dhan चॅनेल केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून gurumauli vichar dhan चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.